लोक बर्बाद होत असतात, तर हे किती आपल्या जवळचा असो का लांबचा असो, त्याची मी कधीच गय करत नाही आणि मी सार्वजनिक विषय घेतो. त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्यात सुद्धा कठोर निर्णय घेणं गरजेचं आहे. आता ही आजची 13 तारीख समजा, याच्यानंतर दारू, अवैध मटका, गुटखा, क्लब हे 3-4 गोष्टी बंद झाल्या पाहिजे. रेती आणि मुरुम यांच्या मी विरोधात नाही. शासन GR काय सांगते किंवा शासन निर्णय काय आहे मॅडम, परंतु ज्या गोष्टी मला पटत नाहीत त्या मी, आमचं सरकार असो का विरोधातला असो, ज्या बोलायचं त्या मी बोलूनच दाखवतो. याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी ट्रॅक्टर घेतलेले असतात. मी काय ट्रॅक्टरवाल्याची बाजू घेणार नाही, परंतु हे द्यायच लागते ना, गरजच झाली ना. उगाच आता मुरुम नेऊन आपल्या घरासमोर कोणी ढीग मारते का, घाण करते का? कुठंतरी कोणाचं तरी बांधकाम आहे, ठीक आहे. तुम्हाला हिमायतनगर तहसील मागच्या वर्षाचं किती उत्पन्न झालं होतं याचा आपण अंदाज काढू आणि एक मागच्या 2-3 वर्षाचा काढू. त्याच्या प्रमाणात जे काही तुम्हाला रॉयल्टीच्या स्वरूपानं किंवा जे काही उत्पन्न दाखवायला लागते त्या प्रमाणात आपण रॉयल्टीच्या माध्यमातून किंवा मग जे लोकांची वाहनं काही जप्त केली त्यांच्या माध्यमातून तुमचं जे काही टार्गेट आहे दरवर्षीप्रमाणे तेवढं तर मिळूनच जाईल ना. परंतु नाहक सुद्धा काही लोकांनी शेतीसाठी जरी ट्रॅक्टर घेतले असतील तरी आता मुरमाच्या एखाद्या घरकुलासाठी न्यायला काही हरकत नाही ना. आणि एखाद्या एक पहिलीच ट्रिप कोणाची असली घरकुलासाठी न्यायला, आणि हे आपले तलाठी मंडळ अधिकारी बरोबर त्यांना पकडतात आणि जे राजरोसपणे रात्रंदिवस धंदा व्यवसाय सुरू करतात त्यांना सोडतात, हे चुकीचं आहे कुठंतरी.